नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर खूप सारे विद्यार्थी लेखा किंवा लेखा कोशागार विभागामध्ये जी भरती थांबलेली आहे, तर त्या भरती संदर्भात अपडेट किंवा त्या जाहिराती संदर्भात कल्पना द्या असं म्हणत होते, तर जागा वगैरे. तर या पदभरती संदर्भात सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंटद्वारे कळवा. तर सर्वप्रथम या ठिकाणी या लेखापाल किंवा लेखापरीक्षक हे दोन संवर्गाची भरती येत्या काळामध्ये होणार आहे. जवळपास 500 ते 600 पदे आहेत. तर सविस्तर माहिती पहा काय आहे काय नाही आहे. तर सर्वप्रथम जे आहे ते लेखापरीक्षेचा विचार केला तर जवळपास 136 पदे या ठिकाणी या पदांची भरती येत्या काळामध्ये होणार आहे. जवळपास 7 ते 8 दिवसामध्ये तुम्हाला जाहिरात पाहायला मिळेल. तर जे जे विद्यार्थी आहेत ते अवश्य रेडी राहा. ऑलरेडी लेखापाल आणि लेखापरीक्षकचं क्वालिफिकेशन मी आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे, त्याची लिंक वगैरे खाली आहे, पाहून घ्या. तर विभाग पाहून घ्या, विभागानुसार जागा लेखापरीक्षकच्या आहेत 136. आणि त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं कशाचं कनिष्ठ लेखापालचं, तर कनिष्ठ लेखापालचा जर विचार केला तर जवळपास याची 300-400 पदे आहेत. तर नॉर्मली पाहून घ्या, कोकण विभागाचं 178 आहेत, त्यानंतर पुणे विभागाच्या 66 आहेत, त्यासोबत नाशिक विभागाच्या 39 आणि छत्रपती संभाजीनगर वगैरेच्या याच्या 36 आणि अमरावती विभागामध्ये 47, परत नागपूर विभागामध्ये 58, अशा पद्धतीने 350-300 जागा या कनिष्ठ लेखापालच्या आहेत. आणि वर आपण पाहिलं कशा संदर्भात हे लेखापरीक्षकच्या याच्या 136, म्हणजे अशी मिळून 500 ते 600 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. कशामध्ये? लेखा व कोषागारे विभागामध्ये. तर येत्या काळामध्ये तुम्हाला या पदांची भरती पाहायला मिळणार आहे. आणि पुढे जाऊन तुम्हाला असेच नवनवीन अपडेट वगैरे हवे असतील कोणत्याही पदभरती संदर्भात किंवा तुम्हाला आत्ता कोणत्या पदभरती संदर्भात सद्यस्थिती वगैरे माहीत नसेल तर कमेंट करा, मी माहिती उपलब्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करेन. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा. जे जे विद्यार्थी तयारी वगैरे करत आहेत त्यांना कळू द्या की जाहिरात वगैरे येणार आहे, याची कल्पना वगैरे पूर्वकल्पना असू द्या. तर बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब वगैरे केलं नसेल करून घ्या, तुमच्याच फायद्याचं तुम्हाला ठरणार आहे. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत, माहितीसोबत. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.